नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आज आपल्या कपाळाला गंध का लावावा, त्याचे काय कारण आहे, शास्त्रीय कारण काय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत आणि तुमचा दिवस आनंदात जावो. बघा, आपण आपल्या कपाळाला गंध का लावावा? आंघोळ झाल्यावर कपाळ मोकळे ठेवू नये असे आपले पूर्वज आपल्याला सांगत होते. त्याला शास्त्रीय कारण काय आहे हे जाणून घेऊया. धर्मशास्त्र सांगते, गंध ही केवळ धर्माची नाही तर मनुष्याच्या अस्तित्वाची खूण आहे. देह देवाचे मंदिर असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याचप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वर भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही स्थाने तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो. असे अवयव म्हणजे देह मंदिराचे स्तंभ आहेत. या देहात भगवंत नित्यवास करतो. या देहस्थित मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजाच आहे. ज्या संसारी माणसांना पूजेसाठी देखील वेळ नसतो त्यांनी किमान स्नान झाल्यावर तरी कपाळाला गंध लावून अंतरात्माची पूजा जरूर करावी. गंध लावण्यामागे रहस्य म्हणजे गंध लावताना अंगुली स्पर्श होतो. ही अंगुली मध्यमाच असावी, म्हणजेच मधले बोट असावे. त्या बोटाचा थेट हृदयाशी संबंध आहे. अंगुलीतून प्रवाहित होणारी स्पंदने थेट हृदयाला जाऊन भिडतात. गंध लावण्याचे व्यवहारिक कारण म्हणजे गंध लावणारा मनुष्य सहसा पापकर्मास प्रवृत्त होत नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यापैकी एक असतो. सकाळी कपाळावर गंध लावून केलेली मानसपूजा दिवसभर आपण देवाच्या साक्षीने काम करत आहोत याची आपल्याला जाणीव देत राहते. जणू काही आपल्या प्रत्येक घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवणारा तो CCTV कॅमेराच आहे आणि ज्या ऑपरेटर हृदय सिंहासनावर विराजमान झालेला असतो. आपण कोणाच्या निगराणीत आहोत हे कळल्यावर जसे वाईट कृत्य करण्यास धजावत नाही, त्याचप्रमाणे माझ्याकडे देव माझा पाहत आहे ही जाणीव गंधाद्वारे सततच सातत्याने होत असते. गंध लावणाऱ्या व्यक्तीकडे समाज देखील संस्कृतिरक्षक या भूमिकेतूनच पाहत असतो. ही केवळ धार्मिक खूण नाही तर स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव असते. म्हणून हिंदू धर्माने आणि आर्य संस्कृतीने तिलक विधीला धर्मात स्थान दिले आहे. बघा, पूर्वीपासून स्त्री पुरुष कपाळावर गंध लावित असत. त्यांची जागा आता टिकलीने घेतली आहे. परंतु गंध लावण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. गंध केवळ सुगंधी म्हणून नाही तर अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण असे चंदन, हळद, अष्टगंध, गुलाल, कृष्णचंदन इत्यादी विविध पदार्थांनी युक्त असते. आपले मस्तक शांत राहावे, गंध दरवळत राहावा आणि कपाळावरील दोन भुवयांच्या मध्ये स्थित असलेले चक्र कार्यरत व्हावे यासाठी गंध लावले जातात. तिलकधारी व्यक्तींचा भक्तिभाव, मनाची निर्मळता, सात्विकता, सोज्वळता इत्यादी सद्गुणाचे दर्शन गंधातून घडते. कोणीही सुवासिनीने हळद कुंकाची लावलेली दोन बोटे तिच्या चेहऱ्यावरचे तेज वाढवतात. कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, गुरुजी, पुरोहित मंडळी अबीर, चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावतात. तो पाहता त्यांच्याही चेहऱ्यावरचे सात्विक भाव उठून दिसतात. पूर्वी देखील लढाईला जाण्यापूर्वी आणि विजयश्री मिळून परत आल्यावर मधल्या करांगुलीने कपाळावर खालून वरच्या दिशेने गंधाचे बोट उमटवले जाई. त्याला विजय तिलक म्हटले जाते. त्याला देखील बहुमान होता. बहीण भावाला, पत्नी पतीला, आई मुलांना गंध लावून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते. यशस्वी व्यक्तीचेही औक्षण करून त्याला उत्तरोत्तर यश मिळत राहावे म्हणून गंध लावले जातात. एवढेच काय तर नवीन वस्तू आणि नवीन वास्तू यांना देखील गंध लावून पूजन केले जाते. अशा रीतीने गंध लावून आपण आपल्या अस्तित्वाची ओळख ठेवावी आणि अंतपुरातील देवांची पूजा करून त्यांच्या साक्षीने कार्यरत व्हावे. पूर्वीची लोक बघा अजूनही म्हणतात की कपाळावर नेहमी गंध लावावा. म्हणजे स्त्रियांनी हळद कुंकू, पुरुषांनी अष्टगंध काही ना काही तरी लावावे. मोकळे कपाळ कधीच ठेवू नये. नेहमी कपाळ आपले भरलेले असावे. हे एक भाग्यकारकच मानले जाते, म्हणजे भाग्याचीच खूण मानले जाते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या कपाळाला दररोज गंध जरूर लावावा. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.